एकतानगर एक्सप्रेसने मुंबईहून प्रवास करून आम्ही पोहोचलो एकतानगरला. स्टेशन बाहेर असा सरदार वल्लभभाई पटेलांचा हा स्टॅच्यू आहे. त्याच्या समोरच अवघ्या 75 रुपयामध्ये आपल्याला कारने गरुडेश्वर पर्यंत आणण्याची सोय आहे. या शिंपी काका आणि काकूंसोबत आमची कारमध्येच ओळख झालेली आणि मग आम्ही चौघांनी एकत्रित असं गरुडेश्वर स्थळ दर्शन करायचं ठरवलं. स्थळ दर्शन करण्यासाठी आम्ही गाडी ठरवली आणि फ्रेश होऊन निघालो गरुडेश्वर पासून 55 किलोमीटर इतक्या अंतरावर असलेल्या भालोद येथील श्री दत्त मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर आता आपण पोहोचलेलो आहोत भालोदच्या दत्त मंदिरात. नर्मदा परिक्रमेमध्ये श्री दत्त प्रभूंची मंदिरे अगदी मोजकीच आहेत. त्यामध्ये जबलपूर, होशंगाबाद, गरुडेश्वर, राजघाट आणि भालोद. दक्षिण किनारपट्टीवर दोन दत्त मंदिर आहेत. ते म्हणजे चिखलदाच्या समोरील राजघाट, जिथे प्रत्यक्ष परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रत्यक्ष करकमलाने प्रस्थापित झालेले दत्त मंदिर आहे आणि दुसरे मंदिर भालोद येथील प्रतापे महाराजांच्या मंदिरातील श्री एकमुखी दत्तात्रेयाची सुंदर सुबक मूर्ती आहे. परमपूज्य स्वामी महाराजांच्या चातुर्मास काळात चिखलदा येथे असताना भक्तांच्या आग्रहाखातर महाराजांच्या मार्गदर्शनाखाली राजघाटच्या मंदिराचं कार्य झालं आणि त्याच दरम्यान महाराजांच्या स्वप्न दीक्षेनंतर पूज्य श्री शरदचंद्र प्रतापे महाराजांना दोन Narmada parikrama करण्याचा योग आला आणि स्वामी महाराजांच्या कृपेनेच हे सर्व साध्य झालं. त्यांना भालोद येथे राहण्याचा आदेश मिळाला आणि त्याच दरम्यान बडोदा येथील काशीताई निरखे यांच्याकडे असलेली ही पुरातन दत्तमूर्ती भालोद येथे अचानक आली आणि येथे दत्त मंदिर स्थापन झाले. इथल्या एकमुखी दत्तात्रेयांच्या मूर्तीचा इतिहास असा की काशीताई निरखे यांच्या आजोबांना रात्री दत्तप्रभूंनी प्रत्यक्ष येऊन मी नर्मदेच्या पाण्यात आहे, मला तू घेऊन जा असे स्वप्नात सांगितले. त्याप्रमाणे मूर्ती सापडली आणि त्यांनी बडोदा येथे त्याचं मंदिर देखील बांधलं. परंतु आजोबा नंतर त्यांचा मुलगा आणि मग नातीकडे म्हणजेच या काशीबाई निरखेताईंकडे मंदिराचा कारभार आला. वयाच्या 85 वर्षांपर्यंत त्यांनी हे कार्य सांभाळलं, परंतु पुढे या कार्याचं काय होणार या चिंतेत असताना त्यांना त्याच रात्री स्वप्न पडलं आणि दत्तप्रभूंनी आदेश दिला की उद्या नर्मदा किनाऱ्यावरून जो गृहस्थ येईल त्याला मला तू देऊन टाक. अगदी तसंच घडलं. पूज्य प्रतापे महाराज त्या दिवशी मंदिरात पोहोचले आणि मग दत्तप्रभूंना घेऊन ते भालोद येथे आले. नर्मदा किनाऱ्यावरील भालोद येथील ही एकमुखी दत्ताची मूर्ती शाळीग्रामाची आहे आणि वक्षस्थळावर त्या मूर्तीवर गोमुख स्पष्टपणे दिसते. इथे आपल्यातर्फे सत्यदत्त पूजा दत्तयाग करण्यात येतो. आर्किओलॉजिस्टच्या मते ही मूर्ती 1200व्या शतकातली असून चौल काळातील असावी. गंडकी किनाऱ्यावर मिळणाऱ्या शालिग्रामापासून ही घोटीव मूर्ती बनवण्यात आलेली आहे. दत्तमूर्तीच्या वक्षस्थळावरती गोमुख, डोळ्यांच्या मध्यावर आज्ञाचक्र, गळ्यावरती विशुद्ध चक्र, हृदयस्थ चक्र, नाभीजवळ मणिपूर चक्र, मूलाधार चक्र, चतुर्पाकळ्या असलेले कमळ असं सर्व दिसतं आणि अनाहत आणि स्वाधिष्ठान चक्र देखील एकदम स्पष्टपणे दिसतात. इथल्या औदुंबर वृक्षावरती श्री गणेशाचे आगमन झालेली ही प्रतिमा स्पष्टपणे दिसते. इथे येऊन आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. शिवाय परिक्रमावासियांसाठी देखील इथे सोय केली जाते. इथे भोजनाची, निवासाची उत्तम सोय आहे. भालोदमध्ये गौतम ऋषींनी घोर तपस्या केली होती. त्याचबरोबर उपनिषदांपैकी नचिकेत आणि यमाची कथा याच स्थानावर घडलेली आहे. नचिकेताने यमाची तपश्चर्या करून यमाला प्रसन्न केले आणि याच ठिकाणी यमाकडून मृत्यूविषयी गुह्य ज्ञान प्राप्त केले. दत्त मंदिराच्या शेजारीच हे असं घाटावर जाणारा हा रस्ता आहे आणि तिथे इतकी सुंदर कमळांची लागवड केली होती. आहा हा, मॉरिशसपेक्षाही भारी असं हे ठिकाण. बघा, तुम्हाला आवडलं की नाही? इतका सुकून होता ना या जागेत, मी सांगू शकत नाही. खूपच सकारात्मक ऊर्जा आम्हाला या स्थानावर मिळत होती आणि या नर्मदा मैयाचे इतकं सुंदर स्वरूप पाहून मन हरखून गेलं होतं. इथून निघोशीच वाटत नव्हतं, इतकी छान अशी इथे मैया दिसते. तिला सतत पाहत राहावं असंच वाटत होतं. आता आम्ही जात आहोत श्री क्षेत्र Nareshwar येथे. बडोद्यापासून 60 किलोमीटर इतक्या अंतरावर आणि तिलकवाड्यापासून अगदी जवळ असलेलं हे श्री क्षेत्र Nareshwar Gujrat राज्यातील एक महान दत्तक्षेत्र म्हणून भाविकांमध्ये प्रसिद्ध आहे. Gujrat राज्यातून दत्त संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करणारे मूळचे मराठी घराण्यातले दत्त संप्रदायातील एक थोर सत्पुरुष Shri rang avadhoot महाराज यांनी तपश्चर्या केलेले आणि आपल्या तपश्चर्येद्वारे या जागेचं तीर्थक्षेत्र निर्माण केलेले हेच ते Nareshwar तीर्थ. इथे Shri rang avadhoot महाराजांची समाधी तसंच शंकराचं सुंदर मंदिर आहे. या मंदिराची कथा अशी, फार वर्षांपूर्वी येथे कपर्दीश्वराचे मंदिर होते. नर्मदेच्या पुरामुळे ते मंदिर आणि ती पिंड जमिनीत दबली गेली. असे मानले जाते की नारो शंकर नावाच्या व्यक्तीच्या स्वप्नात शंकराने येऊन सांगितलं की मी जमिनीत गाडला गेलो आहे, मला बाहेर काढून जीर्णोद्धार कर. त्याप्रमाणे नारो शंकरांनी ती पिंड बाहेर काढून त्यांची प्राण प्रतिष्ठापना केली. येथे गणपतीने उग्र तपश्चर्या केली होती आणि नारो शंकरांनी जीर्णोद्धार केल्यामुळे या मंदिराला Nareshwar असं नाव मिळालं. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
Shri rang avadhoot swami महाराजांच्या परम पावन वास्तव्याने पुनीत झालेली ही सर्व भूमी फारच अद्भुत आहे. Shri rang avadhoot swami महाराज उपासनेसाठी हिमालयाच्या कुशीत जात असताना मागे फिर मागे फिर असे त्यांना शब्द ऐकू आले. गुरु आज्ञा समजून ते परतले. त्यांच्यासोबत 2 ते 3 व्यक्ती होत्या. नर्मदा किनारी एकाने जागा सुचवली. मग त्यांनी आपल्यासोबत असलेल्या व्यक्तींना तुम्ही तुमच्या घरी जा, इथेच मुक्काम करतो असं सांगितलं. स्वामी इथेच मुक्कामाला राहिले. 8 ते 10 गावांची ती स्मशानभूमी होती. पिशाच्यांचे वास्तव्य, मोठमोठी झाडे, सूर्यप्रकाश भूमीवर पडत नव्हता आणि सहसा दिवसा सुद्धा इथे येण्यासाठी कोणीही धजत नव्हते. अशा ठिकाणी हिंस्र प्राणी, विंचू, इंगळ्या, मोर, साप हे सर्व काही एकत्र राहत आहेत. साप, मुंगूस, मोर, साप यांचे जन्मशत्रू देखील प्रेमाने एकत्र राहत आहेत. हे सर्व पाहून स्वामींनी याच ठिकाणी तपाचरण करायचे असं ठरवलं आणि तेच हे Shri rang avadhoot स्वामींचे Nareshwar, नर्मदा किनारीचे पवित्र तीर्थक्षेत्र. रंग अवधूत महाराजांनी नरसोबाच्या वाडीला जाऊन वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींकडून दीक्षा घेतली. पुढे ते नर्मदे काठच्या या जंगलात नारेश्वरला राहू लागले. रंग अवधूत महाराजांकडे अनेक लोक यायचे. महाराजांनी 52 श्लोकी दत्त बावन्नीची रचना केली. त्याचप्रमाणे यक्ष युधिष्ठिर संवाद, शंकराचार्यांची प्रश्नोत्तर मालिका, श्री कृष्णानंद सरस्वती यांची प्रश्नोत्तरे अशा अनेक मालिकांची रचना केली आहे. जगभरात अवधूत महाराजांना Bapji या नावाने ओळखतात. अवधूत महाराजांची महिमा अमेरिकेपर्यंत पोहोचली आहे. आजही दरवर्षी लाखो भाविक या रंग अवधूत महाराजांच्या दर्शनासाठी येतात आणि आजही हे महाराज भक्तांना पावतात. इथे अवधूत महाराजांचे पदचिन्ह उमटलेले आहेत. स्मशानभूमी आणि हा जंगल परिसर एकांत स्थान असल्याने इथे वर्दळ नसायची आणि अवधूतांना ही जागा उपासनेसाठी योग्य वाटलीच. रात्री त्यांना शंखाचे, भजनाचे आवाज स्पष्टपणे ऐकू यायचे आणि इथे मुंगूस मोर एकत्र खेळताना दिसायचे. या ठिकाणी एका कडुलिंबाच्या झाडाखाली अवधूतांनी खडतर तपश्चर्या केली आणि तो कडुलिंब नम्र होऊन त्यांच्या फांद्यांची वाढ वरती न होता जमिनीकडे झाली आणि त्या फांद्या जमिनीस टेकलेल्या आहेत. आणि इतकंच नव्हे तर अवधूतांच्या तपश्चर्येमुळे त्या कडुलिंबांची पाने अतिशय गोड लागतात, रुचकर लागतात. रंगावधूत महाराजांचे पूर्वीचे नाव पांडुरंग विठ्ठल वळामे असे आहे आणि त्यांचे वडील नोकरीनिमित्त Gujrat मधील गोधरा या ठिकाणी राहायचे. स्वामींच्या वडिलांना विठ्ठलाने साक्षात दर्शन दिलेलं आहे. नारेश्वरला येणारा संपूर्ण रस्ता हा या नहरने म्हणजेच कालव्याच्या शेजारून जातो.
हा जवळजवळ एक 20 ते 22 मिनिटाचा रस्ता असाच आहे. खूप छान वाटत होतं या रस्त्यावरून जात असताना. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? तुम्ही इथे येणार असाल तर पहिल्याच दिवशी कुठे फिरणार या बाबतीत मी संपूर्ण तुम्हाला व्लॉगमध्ये माहिती देत आहे. या पुढील व्लॉगमध्ये आपण जाणार आहोत अनुसया मातेच्या मंदिरामध्ये आणि हे सर्व आपल्याला एका दिवसात करता येतं आणि दुसऱ्या दिवशी आपण दुसऱ्या बाजूच्या ठिकाणांना भेट देणार आहोत. तर माझ्या या सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नुकतेच चॅनलला 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत, म्हणजेच एक पाऊल मी अजून यशाकडे वाटचाल करत आहे. त्याबद्दल सखी सुनयना चॅनलच्या सर्व सबस्क्रायबरना, फॉलोअर्सना मी मनपूर्वक धन्यवाद देते की तुम्ही माझ्यासोबत आहात. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.